Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar मध्ये तरुणाचे अपहरण आणि हत्या, स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत नऊ आरोपी अटकेत. Ahilyanagar शहरात पूर्वीच्या वादातून एकोणीस वर्षीय तरुणाचे अपहरण करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वैभव शिवाजी नायकोडे, वय वर्ष एकोणीस, राहणार ढवणवस्ती, हा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घरातून बाहेर पडल्यावर बेपत्ता झाला. कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला, परंतु तो न मिळाल्याने पंचवीस फेब्रुवारी रोजी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली. सत्तावीस फेब्रुवारी रोजी पीडिताची आई सीमाताई नायकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी व त्याच्या तीन साथीदारांनी वैभवचे स्विफ्ट कारमधून अपहरण केले. त्यानंतर पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तोफखाना पोलीस स्टेशनने चौकशी दरम्यान अनिकेत सोमवंशी, सुमित थोरात, महेश पाटील आणि नितीन नन्नावरे यांना ताब्यात घेतले. मात्र त्यांचा जबाब संशयास्पद वाटल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता परिसरातील तपासात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आणखी पाच आरोपी निष्पन्न झाले. त्यांना शोधून अटक केल्यानंतर आरोपींनी कबुली दिली की बावीस फेब्रुवारी रोजी तपोवन रोडवरून वैभवचे अपहरण करून त्याला एम I D C मधील मोकळ्या जागेत आणि एका अपार्टमेंटमध्ये बेदम मारहाण करून ठार मारण्यात आले. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी केकताई परिसरातील विळद घाट येथे मृतदेह लाकूड आणि डिझेल वापरून जाळून हाडे व राख नष्ट करण्यात आली. या गुन्ह्यातील एकूण नऊ आरोपींना अटक करण्यात आली आहे. अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, राहणार M I D C, Sumit Balasaheb Thorat, राहणार गजानन कॉलनी नवनागापूर, महेश मारुतराव पाटील, राहणार Navnagapur M I D C, Nitin Ashok Nannaware, राहणार Navnagapur M I D C, Vishal Deepak Kapre, वय वर्ष बावीस, राहणार Chetana colony Navnagapur M I D C, Vikas Ashok Gavhane, वय वर्ष तेवीस, राहणार वडगाव गुप्ता Ahilyanagar, करण सुंदर शिंदे, वय वर्ष चोवीस, राहणार Shivajinagar Navnagapur M I D C, Rohit Bapusaheb Gosavi, वय वर्ष वीस, राहणार Gajanan colony Navnagapur M I D C, Swapnil Ramakant Patil, वय वर्ष तेवीस, राहणार साईराजनगर Navnagapur M I D C. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार संदीप पवार, फुरकान शेख, गणेश धोत्रे, शाहिद शेख, रवींद्र घुंगासे, प्रशांत राठोड आणि चंद्रकांत कुसळकर यांनी केले. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.